पोळ्या बनवायच्या आहेत आणि पोळ्या बनवायला दे पोली कशी टाकू? उलटी
ए बाबा उठ, मग पोली कशी टाकू? लटलेली पोली का धक्का दिली?
नाही जे चांगली करीन. पहिली टाकते का तू?
तापून दे पहिला. हा मग पलटी कर.
हा उगली, परत टाकू.
माझ्या मग टाक तूप टाक वरच्या.
ती फुगल्या अटकला तिला.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज बऱ्याच दिवसांनी सकाळी लवकर उठलो आणि तुम्हाला सांगतो, ज्यांना घरी
लवकर किती वाजले बघ.
बाई
ज्यांना घरी सकाळी रात्रीचा फोडणीचा भात नाश्ता म्हणून खायला लागतो, ती मग आमच्या इकडे आल्यावर त्यांची बाबा भलतीच मज्जा.
बाई सकाळी लवकर उठून पाच वाजता उठून पाहुणे आल्यानंतर नाश्ता बिष्टावरची सोय करायला नाही बाई.
हम्म कुठं पाहुणी? पाहुणी कुठं? पाहुणीचा पाठ तुझा हात जवळच, फक्त एक फटका मारायचा बाकी आहे.
कावळ्याच्या मम्मी तो डायलॉग.
कावल्याच्या हातान लाकूड बर.
कावल्याच्या पण काल्याच्या पंडोवर मरत नाही, पण इथं तो काही विषय नाही.
हम्म कावल्याच्या पण आपण ढोर मरेल ना मरेल, मस्त मरणार.
आपने देख के बोला।
चला मस्त नाश्ता करून घेतो.
बाई गुरु त्यांनी केली तर नाही, पप्पाने आणले, त्यांनी केली त्या इथं.
पप्पांनी आणले, मग मी नाही आणला का आणि पप्पांनी आणला का? पप्पा मी आणला का आणि तुम्ही आणला का? एकच ना,
मस्तपैकी नाश्ता बघ, दही दही
आपण दोघं आणलं एकच एकच का नाही? हा
म्हणून तो तुमच्या अख्खी कामं करून देते. बायट्या
थांब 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 थांब, शेंगदाणा तिथं थांब ना दीदी.
कापला थांब ना, तुझी कचोरी खा ना.
बोलू ना ती.
आता मी जो खाता ना, मग जवळ कोणचा वडा वडा तुझा माझा?
मग तू तसं का ठेवले?
काय बोलायचा काय?
आज होली बाई, कोंबड्या चोरायला जशी का
अरे हो, आज होळी आहे आणि होळीनिमित्त आज मस्तपैकी पुरणपोळ्या बनवून बनणार आहेत आणि मी पण बनवणार आहे. मदत करू ना मी.
पहिला आंघोळ कर, बिना आंघोलीचा खावायला बसल्या. पहिला आंघोळ कर जा. मदत करून
कॅमेऱ्याने पण तुला ब्लर केला आपोआप.
हा मी
काय
सिनेमॅटिक कॅमेरा येतो.
नाही
ते एकदा बाईने दोन तीन बाईच्या शूट स्लो मोशन मध्ये गेलेले.
पाहिजे म्हणून नाकावर पोळ्या बनवायला मदत करू आज मी तुला.
चल डाल वाट.
आहे आहे
मदत तर तीच असते. डाल आता शिज शिजवायची असते, संगलीच ती शिजवायची. आता मी
ती
ना मग नंतर नंतर ते या करायला.
शिजवून ठेवलं.
इंस्टावर व्हिडिओ येतात नाही का गाण्याच्या, ते कॉमेडी व्हिडिओ, त्या कार्टूनवाल्या त्यांनी कसं तसं हिचं ते बायकोला काय करते, ते बोले भांडी घासतात, तर मी येऊ का भांडी धुवू लागायला?
हम्म.
तिथे तसं ते तिचं ते तू बायले आहे क्या बायकावानी भांडी घासायला? <laughs> तसं बाई.
मम्मीला मदत करायची, बायकोला भांडी काय बाय बायकोला मदत केल्यावर ना मी मम्मीला मदत करू शकतो ना.
मग आता मदत केली.
आजपर्यंत केले का तुला? आजपर्यंत केले का?
मग मदत केली ना तुला आतापर्यंत का? आम्ही
तू उठच नाही.
विचारायला नाही करी मम्मी, नाही करी मम्मी.
तू का उठते मदत करायला? काल फक्त करू वर्षाच्या आणशे तर तवरी जरासा वरचा
आवडला
थंडा होला मजा नाही थंडी.
कचरा उडवला न तसंच घरात आला.
तुझ्या
बस तुला
नाही तिला जमणार नाही पप्पा, सवय नसेल ना. फोडणीचा भात द्या का दोन ताटा उपशील बघा.
बघ वाडा द्या इकडं.
जा तुला कुठे खापो.
हो स्वतःचा खपो पहिले.
साबुदाणा वडा.
आणि काय आता मम्मीला एक पार्सल आलेलं आहे बघा. डॅन.
आधारवारी शाले आधार वर्षा आधारवारी सुलोचना ताईंनी काय पण ओल्या डब्बा म्हणजे पुरणपोळीच असेल दुसरं
कुठून काय द्या, एक नंबर काम. तुझ्यासाठी पाठवलं, माझ्यासाठी पाठवले? पुरणपोळी असं म्हणजे माझ्यासाठीच पाठवली असेल.
कोणतं जरी पाठवले तरी पण सगळीच खाते. डब्बा बघ,
काय हो त्या पुरणपोळी आण
डब्बा भरून पाठवले. एकदम पुरणपोळी बघ कशी एकदम मऊसूती बघ,
कशी. हम्म.
एकदम मऊसूत.
दुसरा काय
दुसरं काय बघू तर. हा ताई दुबईला गेलती.
काय द्या चॉकलेट्स
चॉकलेट
बघू दाखव. चॉकलेट डेट्स आणि ते
हा फोडू
खजूर आहेत, खजूर नको फोडून मी नंतर नेन रूममध्ये.
खजुरून का
हम्म. बरीच खुश होली.
बाबा
साडी
साडीच आहे बिजा काय लगेच
मजा आहे बाबा तुझी.
येल्लो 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 बाबा.
काय काय ती खुशी चेहऱ्यावर दिसते हल्ली.
बघ ना, साडी असल्यावर खुशीच असेल.
हम्म.
हम्म. मस्त आहे.
मज्जा बाबा, मजा बाबा तुमची.
हम्म? हो, भारी आहे ना कलर, भारी आहे ना?
हम्म हम्म.
मस्त, thank you ताई. साडी
<laughs>
नाही, मागे साडी दिली ती पालखीला गेली तेव्हा पण ती पण भारी होती. भारी होती म्हणजे आहे.
हम्म.
पदर.
तर गाईज आता पोळ्या बनवायच्या आहेत आणि पोळ्या बनवायला पोळ्या मला काहीच खायला आवडतात, बनवायला नाही. पण काय करणार, मम्मीला मदत करायला पाहिजे थोडीशी. घरी आहे तर, फ्री आहे तर थोडीशी मम्मीला मदत करू. आणि आमच्याकडे तो डाळ वाटायचा आहे, पण का माहिती का मम्मीने हे करून दिलं मला. बहुतेक मला जास्त मेहनत द्यायला बरं वाटत असेल तर मग आपण विचारू मम्मीला. मम्मी! तर गाईज अर्धा पुरण वाटून पळालेला पळालेला माणूस मी. नंतर कोणी कोणी हे केलं मम्मी? कुठला कोणी पूर्ण?
मी विजा कोण करेल, मी विजा कोण करेल?
हां,
मला बरा नाही समजला. नारळ पाणी आणला मम्मी, नारळ पाणी आणलं आणि
तो नानपण आहे ना गेले वरती पळाले तो.
नारळ पाणी आता पण चाललेल ना तू बोलली थांब जरा या कर.
मी नाही काय बोललो.
तर काय खोट्या बोलता दोघीचे दोघी.
तेल करलेला वर तोंडा उरवी नाही काय.
उरो कुठं करलेला तेल? आत्ता पॅन गरम केले,
यो बघ इथं, यो बघ, तापून आणले ते तूप.
टाकून आणली. सॉरी जे मग दे पोली कशी टाकू? उलटी
ए बाबा उठ, मग पोली कशी टाकू? लटलेली पोली खराब करील ह्यो.
नाही जे चांगली करीन. पहिले टिकते का तू?
तापून दे पहिला, तापला ना.
ते आत ते बघ, ते टेको ना हा टेकोच डायरेक्ट.
अरे या जवळ बिवलचे मग ते कवा येशील पोली टाकायला चुंगली ना.
का म्हणा
दोन तीन पोल्या करील,
टाक तूप, टाक पहिला साईडच्या.
पहिले तूप टाकू ग.
दोन तीन पोल्या करील ना जाईल तो नुसता टाइमपास.
गॅस कमी कर, गॅस कमी कर, पटपट टाक, घाई करायची.
कर बस एक आवरा बस ना, अजून एकदा टाकू.
वर्ष टाक, वर्ष टाक न पलटी कर.
आलू पलटी कर.
हा फुगली, परत टाकू.
माझ्या मग टाक तूप टाक वरच्या.
ती फुगले अटकला तिला.
तोंड तरी करा खराब रे तुझं.
आधी फुगलेली हिला सांगणार ना मी, हिनी बघला लगेच या बोली ती. आता
पलटी कर.
पीठ म्हणलाच नाही का?
बाबा लोक करते र मम्मी.
क क करते म्हणजे बघ खरी तू पोली नाही भारी बोली तर बोल. तुम्ही बोटा चट्टा चट्टा ना हात हात खाल आवरी भारी पोली बोल.
मम्मी डायरेक्ट तेन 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 घड्या करून टाकायला पाहिजे नंतर. पहिले याच्यात टाक.
बस का कुठं, बस का बघ, कुठं टाकू कुठं टाकू.
हा बस एवढी पलटी नाही करायची. तेन टाक. अरे ती चपाती आहे का? तेन टाक आलू काय करून. साठ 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 जरा शांती जे सुकत चालले बघ लगेच.
तर गाईज तुम्हाला जर Vikrant Patilच्या हातची पोळी खायची असेल जी की एकदम चविष्ट चवदार आणि मऊ मऊ होईल, त्यासाठी तुम्हाला दापोड्याला यावं लागेल.
हा आणि तो डाल वाटता वाटता पळून जातो, त्यासाठी तुम्हाला चार चार तास पोळी खायला थांबायला लागेल.
हा का मम्मी,
बघ या झाली आपण कडक.
तू कोणची बाजू ती उद्या जाईल घरा.
मग जाऊन दे, खरा तर खरा.
मग यो खरा दगरा आणि खरा नाही यो. पलटी करू का कशी करू?
प- तूप टाकला का?
हो वरती पण टाकू.
मग वरती टाकला. तिला जास्त वेळ नाही ठेवायचं बेटा, पटपट हे करायचं. बस पलटी कर. वरच्या टाक तूप.
आवरा फास.
ते बोसक करेल तर कसा होईल गुड्डू?
एक पलटी कर एकदा. बाबा तो मोबाईल ठेव नीट पलटी करा का बेटा.
हम्म पलटी बरोबर केली ना कुठं बघ बरोबर आहे.
बस थांब. इथं खाली जमल का ठेवाल तुला काढून?
ती
त्यांचं केलं बोसका का
नाही ती वाकडी तिकडे पडली. आता ही टिकता बघ ना व्यवस्थित अशी ना.
पडली?
हा अरे मला नाही मग कोणाला जमल.
ती जाड.
टाक. सो परफेक्ट अशी ट्रेनिंग भेटत आहे मला. आणि मी कसं आहे ना गाईज, एकदा सांगितलं की लगेच मला जमतं आणि लगेच मला येतं. आई वरती टाकायचा ना, सॉरी.
पीठ म्हणल्यानं जरासं हे होईल.
कोणी म्हणले पीठ पीठ? हा गाईज <laughs>
तार नाही बनली पिठाची.
तू का हातलो ते मम्मी हिने पास केला करपल्या मग बिबा हिने गॅस पास केला.
फुगते बघ. आता ना, आता पलटी कर. हॅलो हॅलो हॅलो.
मी करतो तू ना बरोबर कुठे माझ्या पद्धतीने.
नाही.
तू त्याच्या मगर लागले मग तुझं कोल्ह थांबलं बघ.
थांब मग, या या पहिला करतो ना पोल्या. यावरच होती काय.
गणराया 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 हो. गाईज कशा होतात पोळ्या बघा. All credit goes to Vikrant Patil, whole and soul Vikrant Patil. <laughs> वापिस टाक.
त्याने बोचका नको करू का, पोलीचा बोचका नको करू. सकाळ मग कशी टाकले ती?
बरोबर.
नाही ते घरी नाही व्हायचं.
हम्म?
घरी नाही व्हायचं.
गड्या नाही व्हायच्या म्हणजे एकदम स्ट्रेट टू स्ट्रेटच पडली पाहिजे असा. हां okay, better luck next time.
हम्म.
साफ करा.
हा.
So चला गाईज, आता आमचं पोळ्या करून झाल्या, तयारी करून झाली.
सगळ्या पोळ्या दादानी केल्या का?
Thank you. आणि कसं ना, मी काम करतो तर मग त्याला ॲप्रिशिएट केलेलं पण मला आवडतं.
माझं पण ऐकून घे मग.
आणि मग तर आम्ही चाललो आता होळी तुझे मुला.
आणि सगळ्या पोळ्या थांब ना थांब. माफ
मोबाईल.
सगळ्या पोळ्या दादानी केल्यात आणि माझ्या blog मध्ये बघा कोणी पोळ्या केल्यात.
Thank you thank you तुम्हाला. हां तर आम्ही पोळ्या केल्या, मी थोड्याशा पोळ्या केल्या आणि मला काम होतं, मग मी गेलो बाहेर.
ज्योती काहीच नाही गेली.
आणि मग आता होळीत जाऊ. होळीला ज्योती लागतं तुला माहीत नाही.
मुंड्याच्या त्या
नको ना प- दिवा आहे.
जेव्हा ना पोळ्याचा ठेवण्या तर पोळ्या या होल ना.
हां सो आम्ही आता होळीत जाऊ. होळीत पाया पडून मग आम्ही जाऊ बदलापूरला, कारण डिडूचा बड्डे आहे. डिडूच्या बड्डेसाठी पण जायचं आहे.
जावाचा बदलापूरला
आई
का? नऊ वाजले आता.
बदलापूरला जायचा, बड्डेला जायचा.
पोचू का?
अजून होली लागली नाही.
आई बाई मग
चल.
थांबते नारळ
चला चला गायचं आता जाऊया आपण होळीत.
कुणी घेतला?
होळीत पाया पडायला.
मग येऊ ना, मग यांना पाठवतो बाई.
पोल्या घेतल्या. अरे एवढूच तांब्या मम्मी मी नाही घेतला, मम्मीने घेतले.
तांबे तांब्या बघ कसला मोठा.
दरवेळेस जत्रेला ओढल्या तांब्या जाते.
चला जाऊया होळीजवळ. पप्पा येत आहेत, आम्ही पुढे चाललो.
पप्पाची तयारी आता झालं.
सो आम्ही आलो आता, पोचलो गावात. आणि कधीपासून तो तांब्या जो आहे तो माझ्या हातात होता, तिने आत्ता फक्त दाखवायला गेले.
मग घे मग घे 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 मला नाही दाखवायचं घे.
हट हट,
स्वतःने चिटकावी चिटकावी धरला मला.
तू नाही तुझ्यावर घेतला का.
बाबा आता लवतील वाटतं ओली का रस्ते नाही.
सो आणि इकडे होळी आहे.
सगळ्यांचा फोटोशूट. यांना कलर कोणी लावला? कलर कोणी लावला? असून दे, काही फरक नाही पडत.
त्या आईने आईने
हो.
पाया बघ कशी पडते अशी.
कोण? हा
मा टिकली घालवली बाई इथं.
आयो. <laughs>
बाबाजी टिकली पण नाही दिसत.
जरूर हल्दी कुंकू याचे हल्दी कुंकू कर झाल्यावर प्रसाद घे.
नको मला. हा?
जा. झाकून ठेवलं म्हणजे कोणी उचलायला नको प्रसाद.
उपवास आहे ना?
उपवास होता ना माझा पण.
पाय पडली.
तुमची मी तिकडे आवाज देत होतो तुला.
हॅपी होली. आम्ही निघालो. हॅपी होली करा अंकलला.
हॅपी होली कर कर ना.
तुम्ही आता आले का? पाया पडल्या ना.
वैष्णू पाहुणीला भेटून घे,
ती नाही.
हॅलो, सर्व ग्रामस्थांना कळविण्यात येत आहे की आपल्या कात्रुणे गावची प्रमुख होळी ही बरोबर साडेनऊ वाजता लावण्यात येणार आहे.
पाहुणीला. <laughs> पाहुणी नाही मग कोण आहे तू?
सर्व ग्रामस्थांनी याची नोंद घ्यायची आहे.
काय? हा चाचू गँग.
बरोबर साडेनऊ वाजता होळी होळीचं पूजन करून होळीचं दहन करणार.
यासाठी आवाज दिला ग. <laughs> नको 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 मामी, नको मामी नको.
ती मामी का पण पाया पडते अशी. हा का यासाठी अटकलास का?
मग भाताचे पाय पडतात पण नको घे. कसा माझ्या पाया पडू शकता ना? मी आता कुंभमेळ्याला पाप धुवून आले आहो. नाही नाही काय नाही बाबू.
बाई घेते ना.
तो इकडे होळी आहे आणि पुढे एक छोटी होळी आहे. हॅलो <laughs> सियान इकडे बघ. हॅपी होली, हॅपी होली. तू पण बोल हॅपी होली बोल. हा.
आई हॅपी होली.
होली रे होली, पुरणाची पोली.
<laughs>
पुरणाची पोली खाली. होली रे होली.
होली रे होली.
बोल बाबू बोल. येते का तुम्ही पण पाया पडायला?
काही पण बोलतो असतो तिला.
का विश्वास
बाई बोल तुला बोलतो बा, पहिल्या वर्षी बोलला, आता नाही बोलला तुला.
मग मी तेच बोलत तिला का ना लावले <laughs>
बॅट लाव.
बाम कुठं
आपल्या इकडे मजा असते जाम.
मम्मी तूच बांध, तुझे व्हिडिओ घेऊ.
नाही, आपल्या इकडे मजा जाम असते.
दादा? Happy Holi.
Happy Holi, same to you.
आपली Holi.
Happy Holi.
अरे हा होली.
Happy Holi. हा, होळीच्या शुभेच्छा.
सॉरी सॉरी, मी बी बोलव.
<laughs> आई
होली रे होली, पुरणाची पोली.
<laughs>
कोणतरी कच्च्याच पापड्या बनल्या.
आई हो नव्वद असेल.
मम्मी या पापड्या पण घे.
सो इकडे सगळ्यांचा होळीच्या पाया पडण्याचा चालू आहे आणि बाकी सगळी मंडळी आपली इकडे बसलेली आहे. वरिष्ठ मंडळी इकडे बसली आहे, काही तिकडे पण आहेत आणि इकडे पाया पडायचं चालू आहे. सो आता इकडे होळी लावायची तयारी चालू झालेली आहे.
पण पप्पा बोलली पाय
पप्पा समोर बसले
पाय नाही पडले. काय पाहुणे आहे ती, पाहुणे आहे. येते कालो कालो किती ए भक्ती तू पण राहा ना. कुठं ये असं.
राहा तिथं,
हो,
लावले.
जास्त लावा एवढू शंक होते
आई त्याची लावा, त्याची नाही.
नाही माझे नको, मी येऊ मी येऊ इथं नाही लागणार.
आई
आईने कामच केला.
<laughs>
होली आहे होली. हिरा बघ ताईने कसा कसा कलर लावला बघ.
याला बोलता ना होळी. आऊस आऊसा लावून का मतलब आहे मग. <laughs>
सगळा तोरा तोरा. हा अरे इकडे बघा बुवा बनवला म्हणा.
ते येवायला होता तो द्यायला पाहिजे होता. थांबा.
मम्मी पप्पांचा फोटो काढते कुठं.
ओके आई, ओके थांबा एक मिनिट.
सो आता होळी लावायची सुरुवात केलेली आहे आणि सगळी वरिष्ठ मंडळी जमा झालेली आहे. आता काही मिनिटातच होळी लावूया आपण. हो हो.
आपण सर्वजण या ठिकाणी दापोडे गावामधील सर्व नागरिक येथे एकत्रित येऊन हा होलिका उत्सव आपण छान साजरा करत आहोत.
हाय करा. मग येते ना. हो सगळी आल्या.
साडेनऊची वेळ दिलेली आहे. तत्पूर्वी सर्व सरपंच, सन्माननीय सर्व सदस्य, महादेवी सेवा संस्था गाव कमिटी दापोडे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्व संघांमध्ये आपले सर्व खेळाडू खेळत आहेत.
हो.
कबड्डी, क्रिकेट येथील आपले सगळे नवतरुण सगळे युवक यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. आपल्या दापोडे गावातील सन्माननीय सरपंच महोदय, उपसरपंच महोदय, सर्व
काय
हाय, दोन मिनिटं आलो.
सन्माननीय सदस्य, सर्व सन्माननीय सल्लागार, त्याचप्रमाणे गाव कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष,
हॅपी होली. हो हो होता. अरे मावशी, हॅपी होली तुला. आई हॅपी होली. मी आलो.
वीर क्रांती मंडळ, सन्माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, आपण सर्वांनी आणि महिला मंडळ आपण देखील या ठिकाणी आपला होलिका दहनासाठी या ठिकाणी बाजूला लागला आहे.
ते जवळ आलो. थांब म्हणला फुलाचा.
मम्मी तू येशील लगेच, येशील लगेच.
प्रत्येकाने एक एक आपण या ठिकाणी दिसत आहोत.
डोल डोल फुटले वाटते.
मनातील सर्व द्वेष आपल्या दापोडे गावाच्या विकासासाठी महादेवीच्या आशीर्वादानं आपलं
बाबू तेव्हा सायकल घेऊन येते.
तो इथे होळीला म्हणजे होळी आता लागणार आहे, त्याची तयारी चालू आहे.
गाव हे छान प्रगती करत आहे. आणखी सर्व गुण संपन्न अशी प्रगती आपल्या गावाला भविष्यात पण करायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या गावाचं एक संघ असणं, एकमेकांच्या साथीमध्ये असणं, कोणताही वाद विवाद न होता होळीचा सण असेल, धुलिवंदनाचा सण असेल, या सगळ्या गोष्टी आपण आपल्या परंपरेच्या नुसार पाळल्या पाहिजेत.
तू अर्धे घेतलं तुमचे काही?
आपला सण आहे आणि या सणाच्या माध्यमातून आपण
आई सॉरी.
मोबाईल तुझाच होय, मोबाईल तुझाच.
सर्वांनी एकत्र येऊन गुण्या गोविंदानं हा सण या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. संपूर्ण दापोडे गाव आज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. मी सर्व आजी माजी सरपंच महोदय पूजन करून घ्यावं.
दीदी हॅपी होली.
नवदाम्पत्य यावर्षी दापोडे गावामध्ये
सगळ्यांना हॅपी होली.
नवदाम्पत्य असेल त्यांनी सन्माननीय पोलीस पाटील साहेब यांच्या समवेत आपल्याला चला या पेंड्याचं वगैरे आपल्याला जी आराधना करायची आहे समजून घ्या.
बाबू बाजूला आका टाकला आले तुझ्या मध्ये. <laughs> आई तू अग तू अग तू
शिमग्याचा हा सण आहे.
ए, पेटो ना आयो. आग्रावाला कोण आग्रा होते कापरानं.
Happy Holi. So इकडे होळी पेटवली आणि आता काही खेळ चालू आहेत. तिथे लहान मुलांचा एक राऊंड झाला, आता महिलांचा राऊंड चालू आहे.
ए, सुमनात्या जेवली नाही का चल? कोणी जेवला नाही वाटते, चालता नाचते असली तुम्ही. धावा धावा. हे डॉक्टरला बोलवा, बऱ्याच महिलांचे पाय ना फोरिल्या. ते गाणं बंद नाही करायचं जोपर्यंत मी धावत नाही. अजिबात गाणं बंद नाही होणार.
Hello, happy Holi, happy Holi, happy Holi,
त्यांना सगळ्यांना मंडळाकडचं जेवण द्यावं लागेल.
happy Holi. So guys, आता मी आलो घरी आणि कशाला जेवायला आलो, तुम्ही अडकला असेल
कशाला का गेलेस तर ती गेले तिकडे, तुला काय दिला नाही चिलाया?
तिकडे खेळ चालू होते. मी तरी मम्मीला तिथेच बोललो की तुम्ही जर घरी गेलात तर परत याल नाही, तुम्ही कंटलाल. शेवटी नाही नाही लगेच येतो जेवून, लगेच येतो.
मी नाही बोललो, मी माहिती आहे, मी घराला जाणार.
हम्म.
घरी आल्या ना डायरेक्ट चेंज करून.
गुड्डू गुड्डूला
मम- मम्मी इथं. आता तुम्हाला गुड्डू पण दाखवतो बघा का गुड्डू आहे.
गुड्डूला सांगला तू जा म्हणून तुला सांगलं गुड्डूला सोर जा, तर तू पण नाही आला.
हम्म, गुड्डू एक नंबरची क कटली.
मग चलो, मी एकदा घरा गेल्यावर येणार.
घे काजू कतली खा. सो जेवण करून घेतो. सर्वांना माझ्याकडून होळीच्या खूप खूप शुभे शुभेच्छा. सर्वांनी आनंदात आनंदात धुळीवंदन साजरा करा.
माझ्या पोरी
अरे हां, आज डिडूचा बड्डे आहे.
मग माझ्या पोरीच्या बड्डेला नाही गेलो मी.
बड्डे होता, आता बारा वाजून गेले. होळी होती म्हणून आणि आम्ही आधी विचार केला की होळीतून पाया पडून आपण तिकडे जाऊ, पण इकडे होळी पेटवायला साडेनऊ वाजता होळी पेटवली, त्यामुळे मग तिकडे जायलाच भेटलं नाही आम्हाला. सो आम्ही उद्या परवा जाऊ. आम्ही डिडूचा बड्डे आम्ही परवा करू, एक दिवस लेट करू, काही हरकत नाही. <coughs> चला, ती थोडीशी सॅड होती, पण डिडूला सॉरी डिडू, आणि तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
रडली ती, रडली ना.
रडली ना?
मला म्हणते मम्मा तुम्ही विश एवढं लेट करते का, मी आताच केक कापला.
<laughs> हां, सो सर्वांनी आपल्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये डिडूसाठी हॅपी बर्थडे डिडू नक्की लिहा. सो डिडूला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. काळजी घ्या, सेफ होळी खेळा, धुळीवंदन सेफ खेळा, एकमेकांना कलर लावा, एकमेकांना कलर लावा आणि आपल्या आयुष्यातले आपले आयुष्य पण कलरफुल बनवा. Thank you. तर जेवण करून घेतो. इकडून आण बघू ना काय बनव. खूप मेनू काय पोळ्या बनवल्या आहेत माझ्या मेहनतीच्या पोळ्या ज्या आहेत.
बोललो का तिने त्या
त्या कर.
टेपला गरम करतो याच्यात तुपात.
पाण्याचा काय माहिती मी काय जरा घेऊन
दोन देऊ का तीन देऊ?
दहा
सांग ना.
दहा दे दहा.
करू का अजून एक?
दोन दोन नको, दोन बस.